सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. सध्या कांदा या पिकाच्या बाजारभावामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर आपल्या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 4953 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 11,400 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक 262 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवक 4356 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1310 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 25,042 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1475 रुपये, तर सर्वसाधारण दर 700 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 2 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1733 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक 350 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1400 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.